चल चल चला, काय झालं, चला. Welcome back to my channel. आते मी आरो वाजता आम्ही आलो होतो इकडं मोसंबीच्या बागेकडं. आणि महाळाला जशी गवारीची शेंग बनवतो ना तशीच सेम आजकाल शेंग खायची होती. आणि बरेच दिवस झालं ती म्हणत होती, पण झाडाच्या शेंगा तेवढ्या छोट्या छोट्या होत्या आणि आता ही नवरात्राची सगळी घाई होती, त्याच्यामुळे आम्हाला यायला झालंच नाही. म्हणून म्हटलं चला आता थोडासा टाईम होता, स्वयंपाकाच्या अगोदर जाऊन येऊया म्हटलं, म्हणून आलोय. आता शेंगा न्यायला. आणि एका ताईने कमेंट पण केली होती की ताई भाज्या लावलेल्या दाखवल्या तू लावताना, पण परत त्या भाज्या केवढ्या आल्या ते दाखवलंच नाही. तर म्हटलं ते पण तुम्हाला दाखवूया, पावसात किती राहिले तर ते बघूया अगोदर. आता ही तर अगोदर बघा मेथीची भाजी होती, तुम्हाला दाखवली होती ना ती, परत नाही का खाल्लेली होती बघा ती भाजी, त्याच्या शेंगा आल्या होत्या आणि त्या शेंगा पडून आता ही तर ही एवढी मेथी उगवून आली.
पावसात ते काढणं झालं नाही.
हां, पावसात आम्हाला काढायचं झालं नाही तर मेथ्या भरपूर झाल्या असत्या त्याच्या, आहे ना ती.
हा.
हां चला आता पुढं गवत आले पावसामुळं. असता या कशी भारी आली हा, पावसात टिकून राहिली. आणि बघ इकडे जरा एक मिनिट, ही कोथिंबीर इकडे पाठीमाग पण आहे, कसली मस्त आली. तसं महत्वाचं माझी ना पावसात टिकून राहिले. आम्हाला तर असं वाटलं इतका पाऊस होता की लावलेले धन्य माती सकट वाहून गेले का काय, है ना. <laughs> आत्ती असता किंवा मेथीची भाजी फोडाय दाखवते तुम्हाला.
हा.
इथल्या गवारीला चार शेंगा दिसते त्या.
हम्म.
मेथी तशी खुडून नेली होती मी.
हा.
हो का ही मेथीची भाजी.
एवढं तेवढं.
तसं मला अगोदर एक झालं नव्हतं, त्या दिवशी आत्तीने आणली होती खुडून, पराठे बनवले होते नवरात्राच्या आधी.
पण ते पावसान पावसान लई हे जेवण झाली.
हां पावसानं खराब झाले, पण ही करायची होती, पण शेपू काही नाहीच दिसत, शेपू उगवलाच नाही शेपू.
ते उगवलंच नाही.
अरे तिकडे कुठं गेला एवढा लांब तुम्ही? अरे इकडे इथे शेंगाचं झाड थापा मोडून पडलाय खाली, फांदी याची पूर्ण. किती शेंगा लखडून गेलेत आत्ती हो, शेंगा असताना. हां तेवढीच पाच सात झाडं आहे ती, पण भरपूर खायला सगळ्यांना एवढी शेंग निघते.
आता ही तर झाडांची हाईट बघा केवढी, झाडांची हाईट.
ती बाई पहिल्यातला झाड केवढं झाले.
हां मग काहीतरी इथले घेतो तोडून आता. आस्ता आली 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 आली. हे बघ शेंगा बघ किती लागले तर. तुला खायचं होतं ना? आता उद्या बनवू भाजी टिफिनला. बघ आणलीच नव्हती, पावसामुळे यायला येत नव्हतं.
अजून येणार होतो ना.
आत्ती खालची पानं काढून टाकायला. बडबडायला लागलं परत सांगू नको परत.
लय आग होते ग.
हा बघ खाजवते
खाजं होतं या.
तुम्हाला रोज खाजवत नाही का?
आम्ही मोठे, आम्हाला काय वाटत नाही.
थोडं मागे घे ना.
आहा. ए तोड बाय, पुन्हा हे करू नको.
मामा हलवू नको, माझ्या हाताला लागेल.
गोल फिरव सगळीकडे. हा काय म्हणताय? मी ते आम्हाला मागणी व्हिडिओ घ्यायसाठी घेऊन आली.
आता
आस्ता लागते का कुस हाताला? कुस लागते हाताला नाही का?
नाही.
चालला काय पिल्लू? जा मग, राहू दे ते परत ते.
बाहेर बस कट्ट्यावर हरवास.
खाली बसली. <laughs> तुटते का? हा बघू निघते अगो. हात असता बडबड लाग माझंच आता कुस चावायला लागली. झालं शेंगा थोड्याशा काय होतं तेवढ्या काढल्या. आता म्हणलं कोथिंबीर थोडीशी घेऊन जाऊया भाजीला. तसं काय आता थोडी एक्स्ट्रा नेऊन ठेवावी तर पण नाही व्हायचं, कारण तुम्हाला म्हटलं नाही का त्या दिवशी फ्रीज खराब झाला आहे, फ्रीजचा कॉम्प्रेसर, त्याच्यामुळे काय सध्या फ्रीजमध्ये काय ठेवायलाच येत नाही, म्हणजे फ्रीजच नाही घरात. आता भरपूर उगवले त्याच्यामुळं ना ती काय खोडून घ्यायचं काय हीच नाही परत फुटून यायला म्हणायला. थोडी असली म्हणजे कसं नेहमी खोडूनच नेतो आम्ही तसं. बा तरी एवढ्या पावसात आली.
कुठल्या मोसंबीकडं शेंगा भेंड्या बघायला जावे?
ती भेंडीचं झाड आहे की त्याला येऊ उभे उभे जाऊन.
हां जावे. होय होय, का जाऊन येऊ मी इकडून? तुम्ही चला तवर येते मग.
नाही जाऊ घ्या कुठे पाय मग
कॅनलमधून उतरायला लागते म्हणून म्हणलं.
येते
द्या माझ्याकडे घेतली
भेंडीचं
थोडीशी शेंगा आणि कोथिंबीर घेतली. शेंगा म्हणजे किती निघाल्या बघू? होय एवढ्याच निघालेत.
पाव किलो ते
हां टिफिन पुरता तर निघालेत.
त्यातल्या थोडे नक्की गई.
हां मग काय तरी. चला आता तिकडच्या झाडाला बघू, तिकडच्या मोसंबीत आणि तिथं भेंडीचं पण झाड आहे. आता हे नवरात्राचा पसारा काढलाय तसं आणि नवरात्र सुरू झाले असं आम्हाला काय जायचंच झालं नाही. मग त्याच्यामुळे आज म्हणलं जरा थोडं स्वयंपाकाच्या आधीच जाऊन येऊ, सगळं उरकून येस तर म्हणतं संध्याकाळ होईल, परत अंधार पडेल म्हणून. काय राहिलं हो? मग आता तिकडं जातो आणि तसंच घराकडे गेलं की नाही तुम्हाला मी दाखवते. त्या दिवशी आपण कारल्याच्या ज्या बिया लावल्या होत्या ना, भेंडी वगैरे केवढी आली ती. पावसामुळे आता जास्त चांगली आली. ते तेवढं घराच्या शेजारी असल्यामुळे जरा बघितलं जातं जाऊन तिथल्या तिथं. आणि रोज सकाळी देवपूजेची फुलं वगैरे बाहेर न्यायला आले ना मग मला काही चैनच पडत नाही. मी जाऊन तिथे चक्कर मारून येते रोज. आज केवढं आलं, केवढा दिसतोय वेल. <laughs> तुम्हाला पण दाखवते. तर चला जाऊया आपण. घोड्याला फिरायला लागलेत बघा, कुठे गेले दिसू ना त्या व्हिडिओमध्ये. हे बघा, असं म्हणतात की असं घोडं जास्त फिरायला लागलं की पाऊस येतो म्हणून. हाय ना ते इकडं तेव्हा इकडच्या मोसंबीत आलोय आम्ही. घर आपल्या इकडं राहील. चला आता तुझ्या लक्षात अगो बाई कसल्या मोठ्या पपया झाले तर.
ठेवती भेंड्या.
हा तीच की भेंडी बघूनच म्हणलं अगो बाई म्हणलं. हे बघा कसल्या मोठ्या झाले तर. हा
मी ती दिवशी
हा आपण कात्री आणली नाही ग. हां तसं अचानकच आलो आपण त्याच्यामुळं.
तेव्हा आता निभार आहे तेव्हा कशी येते आता.
हा
ती दिवशी अशी एवढं एवढं होते ग.
हा मग काहीतरी बघू निबर झालं काय मग.
निभार झालं एक.
आता मुंग्याला इथं खाली. हो का मुंग्या कसल्या भरले, लय डेंजर चावते त्या. थांबा इकडच्या पलीकडच्या बघू. इकडच्या आहेत बा काढायसारख्या थोड्या.
आता काढू आपल्याला ते ह्याच्या संग आमटी बिमटी करायची होती.
हां बॅच चालते, उपवासाला बी चालते बॅच आमटी. काय म्हणला?
दोनच तेवढे कवळे आहेत.
हां ही खराब झाली वाटते. आत्तींना मी म्हणते मुंग्या चावतेल्या म्हणून भेंडीवरनं. आणि हिथं बा किती मुंग्या आहेत, साय आली मुंग्यांची. बघितलं तर एवढा लाल मुंग्या चावली गांध दिसते तिथं. असता गेली घरी.
काय ग, राहू दे, येऊ नको, आम्ही तिकडे येतोय.
मम्मा, आता बघा तिथं थांब.
हां अगं नको, आम्ही यायला लागलोय तिकडं, तिकडे यायला लागलोय.
हा?
चल. हां बस चल आता वाटणी जाऊ.
कोणतरी आलंय ना.
कुठं आलं?
आले कोण? मग पालकाची भाजी कसली छान आली. मनानंच उगवलेली, लावली नाही, आता ह्याला करायला लागत नाही, खराब होऊन जाईल. पावसामुळे सगळं पाणी पडले त्याच्यावरती, माती माती. चला आरो,
कुठलं?
मिरच्या तर एवढ्याशा जायच्या पण लगेच पिकून बसते त्या. चल पलीकडे ये ना आरव. काय गेलं रे आता वळवळत, किती मोठं वेल झालं याचा. तर मग बघायचं त्या दिवशीची कारली, हे बघा एवढी आली ती वेल लावलेली. आता याला मांडव करायचंय. हा आंबे हळद आहे ती. हे बघ भोपळ्याचा वेल आला तर इकडं जागा पुरे ना, आता इकडं शिरायला लागलं. हे बघा, किती छान आले कारल्याची वेल. इथं पण आहे बघा. राजगिऱ्याच्या जी भाजी होती आपण ती लावलेल्यामुळे त्याच्या बिया कसल्या आलेत. 2-3च होते तर एवढ्या बिया आले त्याला आता. काय इथं 2-3च भेंड्या आहेत. पण थांबा तुम्हाला त्या दिवशीच्या भेंड्या दाखवते अगोदर. ही बघा लावलेल्या त्या दिवशी आपण भेंड्याची बिया इथून तिथपर्यंत. किती मोठी झाली ती ना झाडं. पाऊस पडल्यामुळे जरा थोडी चांगली आली, हिरवीगार आहे. पाणी द्यायला लागलं नाही. तसं पण काय आम्हाला काय करायला लागत नाही, ड्रीप असते त्याच्यामुळं पाणी दिलं जातं त्याला, चालूच असते 24 तास. आता इथल्या 2-3 झाडाच्या शेंगा तोडायच्या आम्हाला. इकडं बघ, दोडक्याचे काही बिया आलेच नाही का?
त्याचं असं झालं झाडाला.
हे बघ
आता भेंड्या खाणं आहे.
<laughs> देशी भेंडी मग काहीतरी. बाळा मी किती वेळा तर तुम्हाला व्हिडिओमध्ये भोपळ्याचा वेल दाखवलं असेल. हे बघा आत्ती हो, भोपळ्याचा वेल आता आंब्याच्या झाडावर शिरतोय का काय? कुठं आपलं रान मोकळं दिसतंय, कुठं बी सुटतोयस. आता काय ह्याला गुंडाळाची गरज आहे का? बघ की कसं पायानं आवळून धरले त्याला. हे बघ किती स्प्रिंग जोरात आवळलं हे का.
लय कौतुक झालं या भोपळ्याचं. मग काय कुणीकडे बी सुटतंयच. वेल काय खराब व्हायचं नावच घे नाही.
आजी माझ्याकडे या. एक मागं पुढं आहे.
आणि ही पायनॅपल बघा, रोहिणी होती तेव्हा रोहिणीने लावलेलं होतं की नाही ते, पण हे जरा आता पिवळं पडलंय असं वाटतंय. काय माहिती आपल्या भागात येतंय का नाही, असं जरा थोडं डाऊट आहे हिला असं. हे एक चांगलं आहे, हे परत मागणं लावलं होतं. इथे एक आहे छोटं. पावसामुळं गवत जास्त उगवलं आहे त्याच्यामुळं काही ठेवत नाही. आता काय माहिती आलं तर बरंच होईल, आपल्याला पण कळलं कसं येतंय ते. हळद मात्र लई मोठी झाली इकडची. आणि ऊस बघा किती उंच झाले.
ती बी म्हणते ऊसाचं बुडातलं पालं जरा काढावं देऊ.
6:30 वाजलेत बघा. आणि तुम्हाला म्हटलं तसं पाऊस जरा उघडलेला असल्यामुळे आज आभाळ जरा पांढरं शुभ्र दिसत होतं. आता कसं दिवस मावळायला आलाय, इकडं आता सूर्य पाठीमाग गेला, तुम्हाला दिसत नाही आता पत्र्याच्या आडनं. चला निघालो आता.
चला.
थोडं थोडं घेतलं, मला तुम्हाला Bhajipala पण दाखवायचा होता, आता तेवढं दाखवलं. थोडीशी गडबड पण आहे ना स्वयंपाकाची, त्याच्यामुळं आता परत नंतर निवांत परत भेटू.
काय मिरच्या बिरच्या घ्यायच्या का? मिरची घ्यायची का?
हां चार घेऊया. <laughs> उपवासामुळे काहीतरी काहीतरी बनवायला लागते सारख्या. चला मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला कसा वाटला आजचा आपला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
bye.
<laughs>